Good evening guys. आता आम्ही चाललो आहे स्वामींच्या मठामध्ये. आज अक्षय तृतीया आहे, तर सर्वांना अक्षय तृतीयाच्या हार्दिक शुभेच्छा. सो प्रत्येकाने काय काय घेतलं, सोनं खरेदी केलं की नाही घेतलं सोनं सगळ्यांनी?
ना.
आज पूजा होती, तुम्ही बघू शकता. आता मी एका ठिकाणी जातो आहे. सो तुम्हाला कुठे बाजूला म्हणजे थोड्या अंतरावरतीच आहे, तर तुम्हाला पण स्वामींचं दर्शन करवतो.
बाजूलाच आहे.
आता मठामध्ये जातो, ऑन the way आहे. तर बघू किती गर्दी आहे. गर्दी असेल तर लाईनीत उभं राहावं लागेल. तर तुम्हाला दाखवतो.
कुठचा म्हणते?
परेलच्या मठामध्ये जातोय आम्ही. भेटू थोड्याच वेळात. गाईज, तुम्ही बघू शकता पुष्कळ गर्दी आहे मठामध्ये. बॅक साईडनी तुम्हाला दाखवतो, प्रचंड गर्दी आहे.
हे माऊली काका, बॉल कुणी दिलेले तुला? बॉल कुणी दिलेले?
आता आपण इथे आलो आहे परळ मठात.
चला पुढे चला ताई.
चलिए चल बाजूला. फायर रूम आहे, फायर रूम आहे.
आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आज कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, आज कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला गंबे गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला गंबे गोंधळाला ये. उधळ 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 उधळ. गळ्यात घालून कवड्याची माळ, पायात बांधली चाळ, हातात परडी तुला गावडी वाजवितो संबळ. धग धग त्या ज्वालेतून आली हे आली, धग धग त्या ज्वालेतून आली तूच जगन्माता, भक्ती दाटून येते आई नाव तुझे घेता. आज आम्हावरी संकट भारी धावत ये लवकरी, आज कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आज गोंधळाला ये ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला गंबे गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला गंबे गोंधळाला ये. उधळ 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 उधळ. चौक भरिला माणिक मोती मंडप आकाशाचा, हात जोडून करुणा भागतो उद्धार कर गावाचा. अधर्म निर्दाळून धर्म हा आई तूच रक्षिला, महिषासुर मर्दिनी पुन्हा हा दैती माताला. आज आभावरी संकट भारी धावत ये लवकरी, आज कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आज गोंधळाला ये, ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला गंबे गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, बोला मामाईचा, बोला जगदंबेचा, एकवीरा आईचा, सप्तशृंगीचा, चतुशृंगीचा, सप्तशृंगीचा, तुळजा भवानी आईचा, काळूबाईचा, यनुआईचा, रेणुका देवीचा, मायाका देवीचा, महालक्ष्मीचा, अंबाबाईचा, तुळजा भवानी आईचा, रेणुका माईचा, यनुआईचा, काळूबाईचा, अंबाबाईचा, तुळजा भवानी आईचा. उधा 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 उधा. पडला प्रकाश दिवटा मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा, आई भवानी. लख पडला प्रकाश दिवटा मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा, आई भवानीचा. मीपणाचा दिवा तुटला, अंतरंगी आवाज उठला, ऐरणीचा सवाल सुटला या कहाणीचा. लख पडला प्रकाश दिवटा मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा, आई भवानीचा. हे लख पडला प्रकाश दिवटा मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. एक तळपली आग उजळली, ज्योत झळकली आई ग, या दिपीची काजळ काळी रात सरली आई ग. बंध विणला भेद शिनला भाव भिनला आई ग, कर्तुपाची सजीवाला रोज छळते आई. हे बाळा काळाची घातली ग, आग डोळ्यात दाटली ग, कुंकवाचा भरून मळवट या कपाळीचा. लख पडला प्रकाश दिवटा मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा, आई भवानी. हे लख पडला प्रकाश दिवटा मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा, आई भवानीचा. गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा, आई भवानीचा, आई भवानीचा, आई भवानीचा. नदीवर डोंगर माथ्याला देवीचं मंदिर, डोंगर माथ्याला देवीचं मंदिर, घालू जागर जागर डोंगर माथ्याला, घालू जागर जागर डोंगर माथ्याला. हे लल्लाटी भंडार दूर लोटून दे अंधार, आलं दुरून रंगून डोंगर पुन्हा उघड देवी. हे लल्लाटी भंडार दूर लोटून दे अंधार, आलं दुरून रंगून डोंगर पुन्हा उघड देवी दार. नदीच्या पाण्यावर आगीन फुलत, नदीच्या पाण्यावर आगीन फुलत, तुझ्या नजराच्या तालावर काळीज डुलत, तुझ्या नजराच्या तालावर काळीज. जीवाच्या घुंगराला नाद आला ग आला ग, जीवाच्या घुंगराला. हे लल्लाटी भंडार दूर लोटून दे अंधार, आलं दुरून रंगून डोंगर ये पुन्हा उघड देवी. हे लल्लाटी भंडार दूर लोटून दे अंधार, आलं दुरून रंगून डोंगर ये पुन्हा उघड देवी दार. नवसाला पावतो देवी माझ्या हाताला धावतो, हाताला धावतो देवी माझी अंतरी भावतो, अंतरी भावतो. काम क्रोध परतुनी लावतो देवी माझी पार तर लावतो.
आई तुझ्या ग चरणी आभाळ धरणी येऊन विसावले, देवादिकाचे संकट जाई ग हरुणी तुझ्याच कृपेमुळे. नाथ सरकार तू, सारा संसार तू, नाथ सरकार तू, सारा संसार तू, तुझ्या पायाची आम्हा लागू दे आई जगदंबे, तू ओजस्विनी आई जगदंबे, तू तेजस्विनी आई जगदंबे, आई जगदंबे, जगदंबे आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, तुझी छाया निरंतर दे. आई जगदंबे, तू ओजस्विनी आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे. तुला पाहू किती गुण गाऊ किती, तुझ्या पायाची आम्हा लागू दे आई जगदंबे, तू तेजस्विनी आई जगदंबे, तू ओजस्विनी आई जगदंबे, तेज तेजस्विनी आई जगदंबे, जगदंबे आई जगदंबे, मायेची मखमल दे आई जगदंबे, आई जगदंबे, मायेची दरवळ दे आई जगदंबे, तू ओजस्विनी आई जगदंबे, तू परमेश्वरी आई जगदंबे, तेजस्विनी आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे. शिवनेरीवर शुभ जन्मला, शिवनेरीवर शुभ जन्मला, राज्याचा अधिपती अहो राज्याचा अधिपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती.
ही शांताबाई एवढी प्रसिद्ध झाली की मराठीत सैराट नंतर मोठा सिनेमा येतोय आणि या सिनेमाची हिरोईन शांताबाई असल्यावर जो चांगला प्रपोज करेल तो या सिनेमाचा हिरो असेल असं ठरल्यावरती अनेक सिने कलाकार ऑडिशनला येतात. सर्वप्रथम येतो बिग बॉस 5चा विजेता, आपल्या सर्वांचा लाडका सूरज चव्हाण सध्याचा लेटेस्ट आवाज तुमच्यासमोर सादर करतोय. सूरज चव्हाण येतो शांताबाईला प्रपोज करायला आणि जुनी गर्लफ्रेंड सोडून गेले, त्याची दुःखद कहाणी सांगून इमोशनल ब्लॅकमेल करतो सूरज चव्हाण. आवाज आवडला तर टाळ्यांचा आशीर्वाद हवाय. माझ्याकडे बघायची, बोलायची, खुद खुद हसायची, खोट खोट प्रेम घालायची. नंतर दिला ना तिने मला गुलीगत धोका. नंतर मी ठरवलं भावांनो, पोरींच्या नादाला लागायचं नाही. पहिला कलियल करायचं, नंतर मोठं व्हायचं. मी बिग बॉसमध्ये गेलो, झाला मोठं आणि आता माझं पित्तल आलंय धापूक धुपूक. धन्यवाद. नंतर ज्या कलाकारांना विलनच्या स्टाईलमध्ये पाहिलं त्या स्टाईलमध्ये शांताबाईला प्रपोज करायला जातात सयाजी शिंदे. हे अरे बापरे, रूपाचे गाणं नजरेचा पाना, रूपाचे गाणं नजरेचा पाना, तिला का म्हणा मारुती चक्रा, इकडून तिकडून मारुती चक्रा. और रजत की इज्जत करता हूँ, इसलिए चुपचाप बोल रहा हूँ मैं, नहीं तो बहुत डेंजर आदमी मैं. डेंजर मतलब एक नंबर का भयंकर आदमी मैं. हे शांत समोर त्यांचा आवाज सादर करून त्यांची शाबासकी मिळवली. ते म्हणजे नाव तुम्हाला आठवलंच असेल, माननीय सन्माननीय आठवले साहेब गुलाबाचा फूल घेऊन शांताबाईला प्रपोज करतात. ठीक आहे, माझं म्हणणं एवढंच आहे की मैंने लाया था तेरे लिए गुलाब का फूल, मैंने लाया था तेरे लिए गुलाब का फूल, लेकिन उसका पाकड़ा है ही गया. मैंने लाया था तेरे लिए गुलाब का फूल, लेकिन उसका पाकड़ा है ही गया. अभी वो कैसे गड़ा मेरे को भी नहीं कळे. और जो बजाता है मेरे कविता पे कम टाळ्या, जो बजाता है मेरी कविता पे कम टाळ्या, मैं वो पाळ्या. सर्वात शेवटचा आवाज तुमच्यासमोर सादर करतोय. तो आवाज म्हणजे नटसम्राट नाना पाटेकर साहेब. पहिले हसतात, नंतर प्रपोज करतात, शांताबाईला कन्फ्यूज करतात. नाना पाटेकर. अच्छा है, अच्छा. हे काय काय हा रोपाची खाना नजरेचा बाणा, तिरा कमाना मारुती चक्र, इकडून तिकडून मारुती चक्र, हा इकडून तिकडून मारुती चक्र, तुझा का नखरा, इकडून तिकडून मारुती चक्र. देख मेरे आंखों में सच्चाई है, भगवान का दिया सब कुछ है, दौलत है, शौहरत है, इज्जत है. लॉकडाऊनच्या अगोदर होता, आता काही नाही राहिलंय. काय तुझ्या मनात सांग माझ्या कानात, मी नटसम्राट आहे. हा कोणी घर देतं का रे, कोणी घर देतं का घर? अगं वेडी, म्हाडाचा फॉर्म भर. शांत एवढं टाइमपास करतात. शांताबाई नाही बोलते, नाही बोलल्यावर नाना बोलतात अच्छा है, नाही बोललीस काही हरकत नाही. गलती तेरी नहीं, गलती मेरे घर वालों की है, उन्होंने नाम ही मेरा नाना रखा है. माधुरी भी नाना बोल के निकल गई, मनीषा भी नाना बोल के निकल गई. अब्दुल किशन एक बात जहन में फिट कर रखना, अरे खड्ड्यात केली शांताबाई, पहिल्यापासून आपली एकच गर्लफ्रेंड, कलमवाली बाई, कलमवाली बाई, कलमवाली बाई. धन्यवाद.
भवचालक Shree Swami Samarth Shree Swami Samarth गुणजन पालक जग उद्धारक दत्तात्रय श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ.
जा बाबू.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दत्तात्रयाचे तीन अवतार या महाराष्ट्राच्या भूमीत. श्रीपाद स्वामी, नृसिंह सरस्वती आणि श्री स्वामी समर्थ. नृसिंह सरस्वतींनी कदंब वना ठिकाणी एका लाकूड तोड्यानं त्या लाकडावरती घाव घालता घालता त्याची कुऱ्हाड त्या वारुळावरती पडली, रक्ताची एक चिळकांडी उडाली आणि त्यातून प्रकट झाले श्री स्वामी समर्थ.
ओ संकट काळी धावून येई अशी गुरु माऊली, आधार मनाला त्रस्त जीवाला अशी गुरु माऊली. ओ संकट काळी धावून येई अशी गुरु माऊली, आधार मनाला त्रस्त जीवाला अशी गुरु माऊली. ब्रह्मा विष्णू आणि महेश यांचा संगम हा संसारी, गया नहीं जिंदा है स्वामी, स्वामी अंतर्यामी. लय भारी, लय भारी. भक्तवत्सला कृपा सिंधू तुम्ही.
त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.